एक हाती सत्ता असताना ज्यांना विकास जमला नाही त्यांनी वेंगुर्ले शहरात विकासाच्या गोष्टी करू नये. वेंगुर्लेत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात सर्वप्रथम डॉक्टर उपलब्ध करून अगोदर दुसरं खासगी रुग्णालय आणण्यास आमचा विरोध नसल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी वेंगुर्ले इथं पत्रकार परिषदेत सांगितलंय.
खरं तर पूर्वीचं महाविकास आघाडी सरकार पायउतार झाल्यानंतर पुढचे सुद्धा हे दिवस खऱ्या अर्थानं ते सत्तेमध्ये बसलेले आहेत. ज्यांना गेले 25 ते 30 वर्ष सतत एक हाती सत्ता असताना विकास जमलेला नाही, त्यांनी खऱ्या अर्थानं विकासाच्या गोष्टी ह्या वेंगुर्ला शहरामध्ये अजिबात करू नये. आता फक्त मी काय केलं ह्याच्यावर त्यांनी लोकांपर्यंत जावं, पुढे काय करणार आहोत हा सांगण्याचा कुठचाही अधिकार खऱ्या अर्थानं ह्या सत्ताधारी लोकांना राहिलेला नाही. आम्ही पुढे काय करणार आहोत हे सांगून आम्ही मतदारांपर्यंत जात आहोत आणि संपूर्ण वेंगुर्ला शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा खऱ्या अर्थानं शिवसेनेला या ठिकाणी मिळत आहे. उपजिल्हा रुग्णालय सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी आहे. सुंदर अशा वेंगुर्ला शहरामध्ये सुसज्ज एवढी इमारत आहे की वेंगुर्ल्याच्या संपूर्ण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारची वैद्यकीय सेवा या ठिकाणी देऊ शकतो. जे रुग्णालय या ठिकाणी पूर्णतः सुसज्ज आहे अशा रुग्णालयाला तात्काळमध्ये डॉक्टर उपलब्ध करून द्यावे, त्या ठिकाणी आवश्यक असणारी मशिनरी उपलब्ध करून द्यावी. दुसरं, त्यांनी खासगी हॉस्पिटल आणण्यासंदर्भात आमचा विरोध अजिबात नाही आहे. मात्र आज ज्या ठिकाणी स्ट्रक्चर पूर्ण उभं आहे त्या स्ट्रक्चरसाठी पूर्ण त्यांनी जर सहकार्य केलं तर मला खात्री आणि विश्वास आहे वेंगुर्ला शहरामध्ये खऱ्या अर्थानं चांगली आरोग्य सेवा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते.